जिरेमाळी समाजातील राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. जिरेमाळी समाज बहुउद्देशीय संस्था अमरावती व अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिरेमाळी समाजातील सर्व मोठा राज्यस्तरीय वर वधूवर परिचय मेळावा नुकताच अभियंता भवन, अमरावती येथे पार पडला. या मेळाव्याच्या निमित्ताने अनुबंधन पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जिरेमाळी समाज बांधवांचे आकर्षण असलेल्या या उपवर युवक युवतीच्या नोंदणी या अनुबंधन पुस्तकात असून हजारो समाज बांधवांची उपस्थिती या मेळाव्याला होती. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजा सगर सावता माळी या महापुरुषाच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानद संस्थेचे अध्यक्ष संभाजी पगारे, उद्घाटक उद्योजक चंद्रकांत बागुल, प्रमुख उपस्थितीत कैलास तानकर, दिगंबर गुंजनकर, ज्ञानेश्वर चव्हाळे, प्राध्यापक कैलास नागोलकर, दिनकर तानकर, शालिनी बुंदे, बहुउद्देशीय संस्थेचे मार्गदर्शक शिवाजी नांदगावकर, अविनाश भोजापुरे, प्रकाश मारोटकर, वासुदेव बोराडे, ए. टी. पाटील, श्रीकृष्ण बनसोड, नंदेश अंबाडकर, विजय मडके, मीना भोवने यांच्या प्रमुख मार्गदर्शनात डॉक्टर अनिल बोरुडेसह जिरे माळी समाजातील लोकप्रतिनिधी, नामवंत डॉक्टर, प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक यांची या मेळाव्याला प्रामुख्याने उपस्थिती होती.
ते समाजामध्ये होणारे विविध कार्यक्रम असतील, साक्षगंध असतील, विवाह सोहळे असतील, इतरही कार्यक्रम असतील, त्या ठिकाणी जाऊ शकत नसल्यामुळे समाजामध्ये बऱ्यापैकी ओळख त्यांची कमी असते. त्यामुळं या युवक युवती परिचय मेळाव्याच्या माध्यमातून जी अनुबंध पुस्तिका तयार झाली, त्या अनुबंध पुस्तिकेमध्ये जे नोंद केलं जाते, कुठला मुलगा कुठे आहे, कुठली मुलगी कुठे आहे, त्याचं शिक्षण किती झालेलं आहे आणि कशा पद्धतीचा तो मुलगा आहे, याची माहिती सहज बांधवांना आपल्याला सहज उपलब्ध होते. आम्ही हे सगळं करत असताना अमरावतीकर जनतेचे, या जिरेमाळी समाजाचे पगारे साहेब खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की समाज या माध्यमातून समाज एकत्र करण्याचा जो विडा यांनी उचलला आहे, खरोखर वाखाणण्याजोगता आहे. या ठिकाणी अनेक वेळा नांदगावकर साहेब आरोप केला जाते की तुम्हीच तुम्ही तुमचे अनेक लोक स्टेजवरती बसतात, तुम्हालाच हा कार्यक्रम पाहिजे. मी प्रकर्षाने या ठिकाणी सांगेल बागुल साहेब, या ठिकाणी काही मंडळी रिटायरमेंट झालेली आहे, त्यांना गलेलठ्ठ पेन्शन सुद्धा आहे. हे मेळावे घेतले काय, नाही घेतले काय, त्यांना मोठं होण्याची सुद्धा काही गरज नाही. समाजात तसंच नाव आहे, परंतु खऱ्या अर्थानं जो माझा समाज आहे, शेवटच्या घटकातल्या माणसाला न्याय दिला गेला पाहिजे. शेवट.